Tivsa तालुक्यातील शिरजगाव मोझरी येथील मुख्य रस्ता गेल्या कित्येक महिन्यांपासून खराब झाला असून नागरिकांचं आणि विद्यार्थ्यांचं प्रचंड हाल होत आहेत. ग्रामपंचायत ते शांताई कॉन्व्हेंटपर्यंतच्या मुख्य रस्त्याची ही अवस्था असून प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
बारमाही या रस्त्यावर घाणीचं साम्राज्य असतं. पावसाळ्यात तर यात आणखीनच भर पडते. मुख्य म्हणजे प्राथमिक उपकेंद्रात दररोज तपासणीसाठी ये जा करणाऱ्या गरोदर महिलांना या रस्त्यावरून अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. तर रस्त्यावर कचरा कुंडीचं स्वरूप आलं आहे. ठिकठिकाणी पाणी तुंबलं आहे. त्यामुळे रस्ता अस्तित्वात आहे की नाही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. तर कित्येकदा वाहनं घसरून इथे अपघातही झाले आहे. तर याबाबत नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायतीला माहिती देऊनही ही समस्या सुटली नाही. याबाबत विचारणा केली असता सरपंच आणि सदस्य उडवाउडवीची उत्तरं देऊन नागरिकांना शांत बसवतात. तर ग्रामपंचायत नागरिकांकडून हजारो रुपये कर गोळा करते, तर खोदलेला मुख्य रस्ता ग्रामपंचायत दुरुस्त का करत नाही असा सवाल नागरिकांनी केला आहे.
या या फसू नका, तिथं उभे राहा वाटल्यास.
येण्या जाण्याचा रस्ता पण इथे चांगला नाही आहे आणि माझी शाळा माझ्या शाळेमध्ये खूप गळते. प्रिन्सिपल पण येत नाही शाळेमध्ये, प्रिन्सिपल पण येत आहे आणि टीचर लोकं पण नाही आहे, टीचर लोकं पण नाही आणि प्रिन्सिपल येते येते आणि दिसतच नाही. दोन चार टाईमला येते आणि दिसतच नाही. प्रिन्सिपल सरला म्हटलं टीचरसाठी तर टीचरच येत नाही आहे. आणि आमची म्हणजे आम्हाला एक पण पिरियड शिकवलेला नाही आहे. आणि आमची शाळा पण खूप म्हणजे खूप गळते आणि चांगलीच शाळा नाही आहे. तिथे शाळेत शाळेजवळ गाय ढोरं ते पण बांधते. आमची शाळा सुधी नाही आणि रस्ता येण्या जाण्याचा कपडे पण भरते. येणं जाणं खूप अडचण होते आम्हाला, याय येण्या जाण्याची खूप अड अडचण होते आम्हाला.
हा रोड चांगला करायचा आहे. विद्यार्थ्याला जायचा फार त्रास होत आहे. गड्डे गुड्डे या रोडनं पडले आहे. कोण्या दिवशी ॲक्सिडंट होईल याची भीती आहे. त्याकरिता हा रोड चांगला व्यवस्थित करणे. धो धोत धोत्रा म तिकडे सालोरा, शेंदोळा याही रोडनंसुद्धा सारे गड्डे गुड्डे आहे. त्याकरिता ॲक्सिडंट होण्याची शक्यता आहे. रोड व्यवस्थित नाही आहे. त्याकरिता लवकरात लवकर हा रोड करण्या करण्यात यावा हीच माझी विनंती आहे.
हे तक्रार जे झालेली आहे की बुवा शाळेच्या मुलांना जाण्यायेण्याकरिता त्रास होते, तर त्याच्या आधी दोन ते तीन ट्रक डस्ट तिथं टाकली ग्रामपंचायतनं आणि त्याच्यानंतर तिथं पाणी वॉटर सप्लायचा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे ते परत हे करावं लागलं. परंतु त्याच्यानंतर आता त्या रस्त्याचं दुरुस्ती करण्याकरता माननीय आमदार यशोमतीताई ठाकूर यांना पाणी टंचाईच्या आढावा सभेमध्ये तो रस्ता आम्ही मंजूर करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर निधी पण उपलब्ध झालेला आहे. उद्घाटन झालं की दहा ते पंधरा दिवसामध्ये तो रस्त्याचं काम चालू होईल.